नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संधी प्रकरण बघणार आहोत. संधीमध्ये आपण स्वरसंधी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पेपरमध्ये हमखास विचारणारे हे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, आज आपण इथे प्रश्न आणि उत्तरे कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. सुरू करूयात आपला प्रश्न पहिला. मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, अयोग्य विधान ओळखा. विधान कोणते आहे? तर संधी म्हणजे साधणे किंवा जोडणे होय. संधीचे तीन प्रकार पडतात. संधी होताना वर्ण एकमेकात मिसळून नवीन वर्ण निर्माण होतो. विधान काय आहे? संधी म्हणजे साधणे किंवा जोडणे होय. संधीचे तीन प्रकार पडतात. संधी होताना वर्ण एकमेकात मिसळून नवीन वर्ण निर्माण होतात. या विधानापैकी आपल्याला अयोग्य विधान ओळखायचं आहे. अयोग्य विधान ओळखायचं आहे. पर्याय आहेत फक्त अ आणि ब बरोबर, फक्त ब आणि क बरोबर, सर्व बरोबर, सर्व चूक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सर्व बरोबर. जे अयोग्य विधान यातलं एकही नाही, सर्व विधान बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 2, गंगा अधिक ओघ हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? गंगा अधिक ओघ हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? हा प्रश्न PSI 2008 मध्ये विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत गंगोत, गंगा उग, गंगोग, गांगा ओघ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गंगोग. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते? खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते? पर्याय आहे महिष, इत्यादी, सदैव, उमेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महिष. दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते आहे? तर महिष. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? PSI 93मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. विधाने कोणती आहेत? तर चला पाहू. संधीचे तीन प्रकार पडतात. संधी हा प्रकार सामान्यपणे संस्कृत शब्दाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आढळतो. मराठी संधी विशिष्ट अशा नियमानुसार नसतात. तर ही होती विधाने. आता पर्याय आहे सर्व चूक, सर्व बरोबर, फक्त अ आणि ब बरोबर, फक्त ब आणि क बरोबर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सर्व बरोबर. दिलेली विधाने सर्व बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक 5, अयोग्य जोडी ओळखा. आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. पर्याय आहे गय अधिक अन गायन, ने अधिक अन नयन, गो अधिक ईश्वर गवीश्वर, नौ अधिक इक नाभिक. यातली अयोग्य जोडी कोणती आहे? तर पर्याय क्रमांक 4 9 अधिक इक नाभिक ही जोडी अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 6, वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? हा प्रश्न लिपिक पुणे या पेपरमध्ये 2010ला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत मित्रांनो, वाच अधिक नालय, वाचन अधिक आलय, वाचना अधिक आलय, वाचन अधिक अलय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वाचन अधिक आलय. वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? तर वाचन अधिक आलय. प्रश्न क्रमांक 7, मतैक शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखा. मतैक शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखा. पर्याय आहेत मत अधिक ऐक्य, मत अधिक ऐक्य, मत अधिक एक, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मत अधिक ऐक्य. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता प्रकार व्याकरणशास्त्रातील संधी नव्हे? खालीलपैकी कोणता प्रकार व्याकरणशास्त्रातील संधी नव्हे? पर्याय आहे विसर्ग संधी, नामी संधी, स्वर संधी, व्यंजन संधी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नामी संधी. नामी संधी हा प्रकार व्याकरणशास्त्रातील नाही. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या शब्दात उ किंवा उ पुढे विजातीय स्वर आल्यानंतर संधी झालेली आहे? पर्याय आहे स्वल्प, स्वस्थ, स्वार, आस्वाद. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वल्प. प्रश्न क्रमांक 10, देवी औदार्य या पोटशब्दापासून तयार होणारा योग्य जोडशब्द कोणता? देवी औदार्य या पोटशब्दापासून तयार होणारा योग्य जोडशब्द कोणता? पर्याय आहे देव दैवदार्य, दैवीदार्य, देवी औदार्य, देवयोदार्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 देवयोदार्य. प्रश्न क्रमांक 11, महेंद्र या शब्दाचा विग्रह सांगा. महेंद्र या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहे मह अधिक इंद्र, महा अधिक इंद्र, मही अधिक इंद्र, मही अधिक इंद्र. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मही अधिक इंद्र. प्रश्न क्रमांक 12, शनेक या शब्दाचा विग्रह सांगा. शनेक या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहे क्षण अधिक एक, क्षण अधिक एक, क्षणे अधिक एक, क्षणे अधिक क. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्षण अधिक एक.
प्रश्न क्रमांक 13, चंद्रोदय या शब्दाचा विग्रह सांगा. चंद्रोदय या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहे चंद्र अधिक योदय, चंद्र अधिक उदय, चंद्रो अधिक दय, चंद्रो अधिक उदय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चंद्र अधिक उदय. प्रश्न क्रमांक 14, मंत्रालय या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहे मंत्र अधिक आलय, मंत्रा अधिक आलय, मंत्री अधिक आलय, मंत्रा अधिक लय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मंत्र अधिक आलय. प्रश्न क्रमांक 15, गायन या शब्दाचा विग्रह सांगा. गायन या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहे गय अधिक अन, गा अधिक आन, गय अधिक अन, गो अधिक अन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गय अधिक अन. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.